तर नमस्कार, मी सर्पमित्र ashik naitame, अड्याळ सर्पमित्र परिवार सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर आज मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास एक विषय घेऊन आलेलो आहोत, कारण खास आज पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या दारातून आमचे मित्र, ज्यांना आपण साप म्हणतो, ते मित्र आपल्या दाराच्या फटीतून आतमध्ये येत असतात आणि पावसाळ्यामध्ये आपण तेवढं काही लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आपले दरवाजाच्या फटीमधून जे येणारे साप आहेत ते आपल्याला चावण्याची शक्यता असते किंवा त्यांनासुद्धा भीती असते किंवा आपल्यालासुद्धा भीती असते. आणि आजच्या या युगामध्ये जसं आपल्या माणसाला जगण्याचा अधिकार आहे तसं प्राणीमात्रांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. आणि आपण काय करतो तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या फटीमधून जे साप येत असतात त्यांना आपण मारून टाकतो किंवा एखाद्या सर्पमित्रांना बोलवून आपण त्यांना पकडून टाकतो, परंतु आपल्या घरात साप नाही आले पाहिजेत त्याकरिता मी एक छोटासा तुम्हाला संदेश देण्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही आपल्या दरवाजाला लावण्याची स्टिक आहे, बघितलं तर ही आपल्या दरवाजाला लावण्याची स्टिक आहे आणि जास्त काही नाही, फक्त 30 ते 40 रुपयाची स्टिक मिळेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही आपल्या दुकानातून घेऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या दरवाजाच्या आपण फटीमध्ये त्याला दोन्ही बाजू दरवाजा खोलून त्याला आतमध्ये फक्त आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून येणारा बाहेरून जो काही साप आहे तो आपल्या दरवाजाच्या फटीमधून आपल्या घरामध्ये शिरणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला धोका होणार नाही. आणि महत्त्वाची ही गोष्ट आहे की फक्त 40 रुपयाला या 50 रुपयाला हा मिळणार आहे, म्हणून आपल्याला दुकानात जायचं आहे आणि ही अशा प्रकारची स्टिक घ्यायची आहे जी कनु आपण दरवाजाला लावू आणि आपल्या साप हे आपल्या घरामध्ये येणार नाहीत. त्याच्यात आपल्या सापाला सुद्धा आपण वाचवू शकतो या निमित्तानं आणि आपल्या घरातील होणाऱ्या जे काही इजा होऊ शकते ते सुद्धा आपण त्याच्यापासून संरक्षित राहू शकतो. तर आपल्याला आपल्या भंडारा सर्पमित्र संघटनेचे सचिव शुभमभाऊ साकुरे मानव मोबाईल शॉपी यांनी ही आयडिया मला सांगितली आणि त्यांनी व्हिडिओ बनायला लावला. त्याच्यामुळे आपण हा जनतेच्या सुरक्षिततेसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. तरी फक्त 50 रुपयाला मिळणारी स्टिक आपल्याला घेऊन यायची आहे आणि आपल्याला दरवाजाला लावायची आहे. आता ती कशी लावायची आहे मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, इथं भाऊंनी लावलेलं आहे, दिसतंय. ह्याच्यामुळे काय होते की आपल्या घरामध्ये साप येणार नाही, सापही सुरक्षित राहील, आपणही सुरक्षित राहू. म्हणून सर्वांना जनहितार्थ जारी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ashik naitame सर्पमित्र अड्याळ या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. सर्पमित्र परिवार अड्याळ सर्वांचे हार्दिक स्वागत करते आणि जय सेवा, जय लंकेश. धन्यवाद.